1 एकर मिरची किलोला 85 रुपयाचा दर. चौथा तोडा, आतापर्यंत 5 टन माल, कोणतंही वॉटर सोल्युबल नाही. मग हा प्लॉट आणला कसा, चला बघूया. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या शेतीच्या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय आहे तो म्हणजे मिरची पीक आणि या मिरची पिकाची लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंतची माहिती ही संपूर्ण जाणून घेण्यासाठी मी आता भोकरदन तालुक्यातल्या पिंपळगाव रेणुकाई गावातील आमचे तरुण शेतकरी किशोर तेलंगे यांच्या 1 एकर मिरच्या प्लॉटमध्ये आलोय. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हार्वेस्टिंग चालू आहे. जवळपास ही चौथी हार्वेस्टिंग आहे आणि चांगला दर देखील या शेतकऱ्याला मिळाला आहे. आता या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी हा प्लॉट व्हिजिट केला, नेमकं यांच्याकडून अनेक माहिती जाणून घेतली. पण आपण देखील आपल्या प्रेक्षकांसाठी अतिशय महत्वाचं म्हणजे चांगली माहिती आणि अगदी लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंत शेतकऱ्यांनी कोणत्या स्टेजला काय केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी ह्या नेमकं काय केलं हे जाणून घेण्यासाठी या शेतामध्ये आलोय. तेलंगे साहेब, तुमचं अगदी आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपण अनेक वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघत आलाय. हा महाराष्ट्र माझा नवीन आहे आपल्यासाठी सर्वांसाठी. आम्ही नवीन हा चॅनल सुरुवात केली आहे, त्यामुळे अजून देखील आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता आपल्या महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा. खरं तर तेलंगे साहेब, आधी आपलं अभिनंदन, कारण आज सकाळी तुमच्या इथं एक मोठा कार्यक्रम झाला आहे, अनेक शेतकरी त्या ठिकाणी आले होते.
हो.
खरं तर एकूण जर परिसर बघेल तुमच्या भागामध्ये कापूस आणि मिरची मोठ्या प्रमाणात असते.
मिरची
तुम्हाला एकूण किती क्षेत्र आहे आणि तुम्ही मिरची लागवड किती केली?
क्षेत्र आमच्याकडे भरपूर आहे सर, पण लागवड आम्ही एकच एकर केलेली.
बर, कधीपासून मिरची लावताय?
मी भरपूर दिवसापासून, तरी 15 वर्षापासून.
15 वर्षाचा मिरचा अनुभव आहे.
हा.
व्हिडिओला खरंच मजा येणार आहे कारण माहिती भरपूर भेटणार आहे, कारण अनुभव दांडगा आहे शेतकऱ्याला. जवळपास 15 वर्षाचा अनुभव या मिरची पिकातला आहे. काय सांगचाल एकूण शेतकऱ्यानं जर मिरची करायचा निर्णय घेतला असेल तर जमिनीची निवड करणं सगळ्यात सुरुवातीला महत्वाचं असतं.
सगळ्यात जमीन, त्याच्यानंतर पाणी, पाणीचं नियोजन, त्याच्यानंतर खत, औषधी आणि हार्वेस्टिंग करायच्या वेळेस जेणेकरून हार्वेस्टिंगमध्ये शेंडा तुटला नाही पाहिजे, फुलाची नुकसान झाली नाही पाहिजे, अशी वेगवेगळ्या प्रकारचं हे आहे त्याच्यात.
बरोबर, हा हा, बरोबर, हा, बरोबर.
आणि
जमिनीची निवड करत असताना शेतकऱ्यांना कोणती काळजी घेतली पाहिजे, जमीन कशी पाहिजे?
जमीन याला अति तापड पाहिजे, अति काळी जमीन चालत नाही, थोडी मुरमाड, पाण्याचा निचरा होणारी आणि लांब पल्ल्यात जमीन नको, कारण लांब पल्ल्यामध्ये पाणी जास्त मुरतं जमिनीत, थोडं अंतर कमी पाहिजे.
बर, हा हा हा, बर, हा, हा, बरोबर, हा हा हा,
आणि कोणी 4 बाय 1.5 वर लावतो, कोणी 4 सव्वावर लावतो. आता ही जी आपली लागवड आहे 4 सव्वावर आहे, 4 बाय सव्वा, कारण आपली ही संख्या वाढती, झाडाची संख्या वाढवायची आणि मधली अंतर थोडं मोठं घ्यायचं, कारण त्याला ऊन वारा सर्व ॲडजस्टमेंट होतं
हा, 4 बाय 1.25 वरती ते लावण्यावरती कारण काय पाठीमागच्या? हा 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 हा, बरोबर. आता तुम्ही मला संपूर्ण मल्चिंग पेपरचा वापर केलेला दिसतोय या भागामध्ये.
पूर्ण.
अनेक शेतकरी मल्चिंग पेपर टाकत देखील नाहीत. काय फरक वाटतो मला मल्चिंग पेपर?
नाही, मल्चिंगमध्ये एक आहे, तुम्हाला निंदाचा खर्च वाचतो आणि झाडाचा जो मुळवा आहे तो सुरक्षित राहतो.
हा हा, बर,
पाऊस जादा पण झाला तरी ते सहन करू शकतात.
बर हा.
आणि झाडाला आपण नंतर ठिबकद्वारे जे पाणी द्यायचं आपल्याला तितकंच पाणी देऊ शकतो, कारण वरच्या पाण्याचा आणि याचा काही संबंध राहत नाही.
हा. बरोबर. बरोबर. खरं तर याच्यामध्ये अनेक नियोजन आहेत, अनेक बारीक बारीक गोष्टी आहेत. तुम्ही आता जे सांगताय ती तोडणी कशी करावी, काय केली पाहिजे, त्यासोबत दर्जेदार वाण देखील मिळवणं शेतकऱ्यासाठी अतिशय महत्वाचं असतं.
हा हा, आता हे जे आम्ही वाण पेरलेले आर्डर कंपनीची मिरा मिरा, तर याचं आम्हाला उत्पन्न भरपूर मिळालं.
आर्डोरशीची. बर हा. हा.
आणि आता चौथा तोडा असल्यावर बी झाडं बघून घ्या तुम्ही कसे येतं.
बर.
हां,
मग काय कारण आहे त्या पाठच्या मग एवढे मार्केटमध्ये वाहन उपलब्ध असताना आर्डोशीची मिराला वाटली का वाटली तुम्हाला?
बिना व्हायरस आहे ना.
माहिती कुठून मिळेल सगळी?
आता ही माहिती अशीच शेतकऱ्याकडून, याच्याकडून, त्याच्याकडून, आणि नंतर ती वालसा परिसरामध्ये लावलेली होती, त्यांचं बघून आम्ही लावली यावर्षी आणि प्लॉट एक नंबर आला.
हा. हा. बर हा. तुम्ही बर, तुम्ही 15 वर्षापासून मिरची करताय आणि पहिल्यांदाच ही आर्डोची तुम्ही पहिल्यांदाच लावली म्हणताय.
हां हा, ऑर्डरची यावर्षी. हा, आम्ही पहिले
काय वाटतंय इतर वाहनांत ह्या वाहनात तुम्हाला काय फरक वाटला?
आणि उत्पन्नाला याचा आठव्या दिवशी तोडावा लागतो.
हा. आठव्या दिवशी.
आठव्या दिवशी, आठव्या किंवा नवव्या दिवशी.
बर.
हा,
खरं तर याच्यामध्ये आपण अगदी नियोजनावरती जाऊया, पाणी नियोजन असेल, खत नियोजन असेल. आता जर तुमचा बुंदा बेड बघतोय आम्ही, त्याच्या खाली काय काय टाकले तुम्ही असं काय एवढी जादू एवढं
काहीच नाही याच्यात, फक्त 15-15 भरलेलं आहे.
15-15.
हा, मिश्र खत आणि आपलं शेणखत.
बर. शेणखत किती टाकलं?
शेणखत टाकलेलं याच्यात 5 ट्राल्या ट्रॅक्टरच्या, आणि नागाटी केल्यानंतर टाकलं, अगोदर नाही.
बर. हा हा हा. बर. नांगरटी केलं तर. हा हा हा.
नंतर रोट्या केला, पुन्हा बैलाने वावर वखरलं आणि नंतर बेड काढली.
हम्म. बर. बर. 15-15 टाकण्या पाठीमागचं कारण काय?
15-15 मिश्र खत आपल्या जमिनीला हेच आवडतं, जसं मानवतं.
बर हा.
आणि सोलोबर आम्ही सोडतच नाही.
बर हा.
हां, नाही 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 सोडतच नाही.
वॉटर सोल्युबल काय सोडलं तर एक सुद्धा नाही वॉटर सोल्युबलचा. बर. मग कमी खर्चात चांगलं उत्पन्न काढताय.
फक्त मायक्रोन्यूटन सोडलेले हिला.
हा. बर. आता खरं तर ज्यावेळेस आपण व्हरायटी निवडतो तर त्या व्हरायटी वैशिष्ट्य बघून काहीतरी निवडतो आपण व्हरायटी.
हा, मग आता वैशिष्ट्य हिचा माल लांब आहे, उत्पन्न भरघोस आहे, आणि दुसरी गोष्ट तोडायला गांजत नाही, शेंडा येत नाही.
हा. हा. बर. हा हा हा. तोडा तर मगाशपासून मी बघतोय बायला अगदी सोपी तोड आहे ही.
हा, सोपं आहे, सोपं.
खाली बसून आपले तोडू शकतो काय?
हा, खाली बसून, खाली बसून. हाईट कमी आहे ना, हाईट कमी असल्यामुळं झाड रुंद होतं, वाढत नाही, रुंदपणावर राहतं.
हा हा हा. हम्म. हा हा. बरोबर. हा हा. आणि शेतकरी खरं तर काही बियाची लागवड करतात, काही जर रोपाची लागवड करतात. तुम्हाला काय वाटतं एवढे अनुभव तुमचा काय सांग,
नाही, रोपच पाहिजे, बी नको.
काय कारण त्या पाठीमागचं?
कारण एक महिन्याचं रोप जर असलं तुमचं तर एक महिन्याचं रोप म्हणजे बी लावल्यापासून तुम्हाला तितकेच दिवस घेतं ते.
हा. बरं. हा हा.
आणि हे कोकोपेटमध्ये असल्यामुळं याच्या ज्या मुळवा आहे, पांढऱ्या मुळवा याला जास्त राहत्या, पांढऱ्या मुळवा कोकोपेटमध्ये.
हा. बरोबर. हा हा. बर. हम्म.
आणि डायरेक्ट तुम्ही बी लावलं तर त्याला पांढरा मुळवा कमीच फुटतो,
हा. बर.
पांढरा मुळवा.
हा हा हा. म्हणजे सगळ्यात महत्वाचं रोप येतं, महत्वाचं काम करते.
हा, रोप सगळ्यात अगोदर रोप, आणि रोप गॅरंटीचंच भेटलं पाहिजे.
हा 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 हा. बरोबर.
नर्सरीवाल्याकडून ज्यावेळेस घेतो आपण तर गॅरंटीचंच पाहिजे, आणि त्यांना पण गॅरंटीचंच द्यावं शेतकऱ्याला.
हा. बरोबर. हा. बरोबर. कारण अनेकांमध्ये फसवणूक या ठिकाणी चालू आहे.
हा, फसवणूक आहेच ना.
शेतकरी मागतोय वेगळी व्हरायटी, वेगळ्या मिक्स व्हरायटी येते, त्यामुळे पूर्ण निश्चित.
हा, मिक्स व्हरायटी आहे त्या. आता याच्यात मिक्स नाही जे, एक झाड पण दुसरं नाही.
बर. हम्म हम्म हम्म. खरं तर ह्याच्यामध्ये महत्वाचे कोणते रोग येतात तुम्हाला वाटते? 15 वर्षापासून अनुभव, कोणते महत्वाचे रोग येतात?
याच्यात मर रोग येतो, नंतर शेंडेजळ येते, हे पानं पिवळे होतात, भरपूर रोग आहे याच्यात.
हम्म. हा. बर. मग रोगासाठी तुम्ही काय करताय?
मर रोग तर आज याच्यावर आलाच नाही. मर रोगासाठी आम्ही कवच आणि हेच मारतो नेटिव्ह.
वर्ण स्प्रेच.
हा.
बर, मर रोगासाठी पण.
हा.
हा, आणि वर्ण व्हायरस येऊन म्हणून
वारे आपलं हेच बेफ्रोनिया, आणखीन आपलं सोमोडिस.
हा, व्हायरस कसा ओळखाय शेतकऱ्यांना कसा?
या 1 एकर प्लॉट मध्ये जी मिरा लावलेली आहे आम्ही, हिच्यात ही बिना व्हायरस आहे. एक झाड पण व्हायरसचं नाहीये.
हा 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 मग शेतकऱ्यांना कसं ओळखाय? कारण व्हायरस आल्यानंतर फवारणी करणं परत ती तोट्याच बाजू आहे.
हा.
व्हायरस येऊ नये, व्हायरसची लक्षणं कशी ओळखाय शेतकऱ्यांना?
व्हायरसचे लक्षणं असे राहते, त्याचं पान बारीक होतं अगोदर.
हा, म्हणजे पाने बारीक राहतं.
पान बारीक झालं की ते असं अंकुचन पावतं.
हा हा बर.
त्याच्यात माईट, थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्स हे सर्व अटॅक करतात.
बर हा.
आणि ते अटॅक झाल्यानंतर ते झाड पूर्ण असं होऊन जातं.
हा हा हा.
नंतर तुम्ही काही पण मारलं तर ते सुधरत नाही. त्याला पर्याय फक्त एकच एक उपटून बाहेर.
डायरेक्ट माल बाहेर काढणं.
डायरेक्ट.
बरोबर.
व्हायरस आल्यावर काहीच करता येत नाही.
हा हा. आणि खर तर अनेक शेतकरी आल्यानंतर त्याच्या स्प्रे बाकी सगळं नियोजन करायला बघतात.
नाही, त्याचा अगोदरच ब्लॅक थ्रिप्स हा 15 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट पर्यंतच राहतो.
बरोबर हा.
आणि त्याच्या अगोदर तुम्हाला फवारणी घेऊन काही अर्थ नाही.
हा हा हा.
15 ऑगस्टच्या अगोदर तुम्ही 2 दिवस कधी फवारणी घेतली तर ते याच्यात राहतं, कंट्रोलमध्ये राहतं.
काय त्या पाठीमागचं कारण वाटतं मला? लॉजिक काय सांगचाल त्या पाठीमागचं? 15 ऑगस्टच्या पुढेच का करू नये असं वाटतंय?
नाही, 15 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट पर्यंत त्याचं प्रमाण जास्त राहतं ब्लॅक थ्रिप्सचं.
हा हा, ते वातावरण तसं राहतंय.
वातावरणाच्यामुळं. तर तितक्या पंधरवाड्यामध्ये तुम्हाला 1-2 फवारणी शिल्लक घ्यावं लागतं.
बर बर हा.
म्हणजे ते कंट्रोलमध्ये राहतं. कंट्रोलमध्ये राहिलं की नंतर 30 ऑगस्ट नंतर ते ऑटोमॅटिक कमी होऊन जातो.
बरोबर.
हा.
खरं तर लागवड नेमकी कोणत्या कालावधीमध्ये केली पाहिजे तुम्हाला?
ही लागवड आहे आमची केली पाहिजे तर तशी 25 एप्रिल पासून हे ही आमची 13 मेची आहे.
तुमची कधी लागवड आहे? 13 मेची.
13 मेची.
आणि खरं तर मगाशी आपण बोलत असताना तुम्ही मला पलीकडल्या साईडला एक वेगळी व्हरायटी दाखवली. त्या व्हरायटीला पण काय दोन्हीत फरक वाटतो तुम्हाला त्यात आणि ह्यात?
तिला माल पातला आहे.
पातळ माल आहे.
हा, पातळ माल आहे आणि हाईट जास्त आहे तिची.
बर, म्हणजे तोडायला पण अवघड आहे.
आणि तिला शेंडेमार येते. हिला शेंडेमार नाही.
हा हा हा.
असं आहे.
बर, आणि खरं तर व्हायरसला दोन्हीमध्ये काय फरक केलाय किंवा बाकी काय वाटतं?
तिच्यात व्हायरसचे झाडं आहे.
आहेत.
आहे, 2-4% तिच्यात आहे, पण या प्लॉट मध्ये नाही.
म्हणजे बऱ्यापैकी व्हायरसचं आपल्या रोपावर किंवा व्हरायटीवर अवलंबून राहतंय.
हा, अवलंबून, कारण हिची रोग प्रतिकार शक्ती जास्त आहे.
बरोबर. हा हा. आता किती आता तोडायला आले बाया, माल किती निघतो एका तोडायला तुमचं सरासरी?
एका तोड्याला या 25, 26, 30 पोते.
30 पोते म्हणजे काय टन क्विंटल कसं असते ते?
तर 3 टन समजून घ्या.
3 टन एका तोड्याला. आता पण किती तोडे आणि किती तोडा झालाय?
आता चौथा तोडा चालू या.
चौथा तोडा चालू आहे. बर, आणि मार्केट कुठं?
पिंपळगाव रेणुकाई.
इथं जा तुमच्या गावामध्ये करताय.
हो. प्रख्यात आहे ना.
काय साधारणपणे रेट भेटतोय तुम्हाला?
आता रेट चालू आहे सर 55-60 पर्यंत.
55-60 पर्यंत.
हा.
हा, बर. आता खरं तर
65 पण जाती. काल 65 विकली. आता तेजी मंदिर राहती, त्याच्यामुळं प्लस मायनस प्लस मायनस बाजार चालू राहते.
बरोबर. म्हणजे किती?
पण 40च्या पुढेच बाजार भेटले.
40च्या वरती.
हा.
कमीत कमी किती रुपये बाजारभाव भेटला पाहिजे या मिरचीला, म्हणजे तेव्हा शेतकऱ्याला परवडते वाटते?
कमीत कमी 75 रुपये, कमीत कमी.
कमीत कमी हा.
75. आता मी पहिला थोडा 87, 88, 89 विकलेला आहे.
विकला. हा हा.
आणि नंतर आता आवक वाढल्यामुळं थोडे बाजार मंदावले. थोडं आता पाण्याचं बी हे.
बरोबर. मग कमीत कमी 75 रुपयाच्या वरती माल शेतकऱ्याला परवडतोय.
हा.
पण 75 रुपये तर सरासरी तर पाहिजेच.
हा.
बरं, खरं तर अगदी आता नियोजनाकडे अजून एकदा परत येत असताना ज्यावेळेस तुम्ही फोडून आपल्या मिरची तोडताय त्या पाठीमागे पण तेवढ्या ताकदीने परत अजून मिरची लागली पाहिजे, शेतकरी प्रत्येक अपेक्षा असते, फुल लागलं पाहिजे चांगलं.
हा.
त्यासाठी तुम्ही काय करता आता?
तर आता याच्यानंतर याच्यावर फवारणी घेऊ.
हा, कोणती फवारणी?
आता जी समजून घ्या आपल्याला घ्यायची.
हा.
आता नावाचाच भरपूर आहे कंपन्या, अनेक कंपन्या आहे मार्केटमध्ये.
बरोबर. हा बरोबर. हा हा हा
आता आपण जे मारतो त्याचं थोडं चेंजिंग करायचं आणि रफखत भरायचं.
ओके. हा.
तोडा झाला म्हणजे रफखत भरायचं, मिश्र खत.
हम्म. कसला? बरं. हा हा.
आता आपण 15-15 भरलेलं आहे, आता 10-26-26 भरायचं.
म्हणजे प्रत्येक तोडा झाल्यानंतर तुम्ही भरता ते?
प्रत्येक तोडा झाला की 10-26-26 जे मिश्र खत असेल NPK ते भरायचं.
हम्म. बरं. हा हा. खरं तर तुम्ही आधीपासून सांगत आले की कोणतं ह्याला स्लरी सोडली नाही तुम्ही, लिक्विड कोण का सोडलं नाही?
नाही नाही नाही, लिक्विड नाही.
त्या पाठीमागचं कारण काय?
नाही नाही, कारण सर त्या वावरातच ताकद आहे आणि लिक्विडनं काय होतं, प्लॉट एकदम परफेक्ट दिसतो आणि नंतर लगेच काही कालावधीत आउट होतो.
हा. हा. बर बर. हा हा. ते प्रामुख्य कारण आहे, खरं नाही कारण आहे.
हा.
बरं. खरं तर अनेकांच्या मी मिरचीचे प्लॉट बघितले, मिरचीचं फ्लॉवरिंग मोठ्या प्रमाणात आहे, फुलं एवढी जबरदस्त लागते ती, मग थोडं काय वातावरण बदल झालं लगेच ते पूर्ण खाली गळ होती.
हा, आता याला तुम्हाला फुलं दिसता का, पण माल किती आहे
हा बरोबर. हा, काय कारण तुझे तुम्हाला वाटतं ते किंवा?
ते व्हरायटीच आहे ते.
हा.
हा, फुल दिसणार नाही तुम्हाला, पण मिरची बरोबर लागते.
बरं.
हा.
हा, व्हरायटीमध्येच गुण आहे ते.
हा, ते गुणच आहे तिच्यात.
बरोबर.
आता त्या प्लॉटला फुलं आहेत, तिला फुलं नाही, पण हिला कवळा माल किती आणि निब्बर माल किती आहे आता हे समक्ष आहे,
हा. हा बरोबर. बरोबर आहे. हा, कारण समोरच आहे उदाहरण आहे.
समोरच आहे.
बरोबर आहे.
हा,
खरं तर मिरची आपली चांगली लांब झाली पाहिजे. साधारणपणे किती लांबी मार्केटला, तुम्ही मार्केट बरंच बघताय, कितीपर्यंत लांबी
4-6 इंच, 7 इंचापर्यंत. हा, 7-8 इंच भरपूर.
मार्केटला चालते? हा बर. मग मिरचीची लांबती पण वाढली पाहिजे, त्याचं वजन पण वाढलं पाहिजे, हे पण शेतकऱ्यासाठी अतिशय महत्वाचं.
मिश्र खत टाकलं ना, मिश्र खतामध्ये आता 10-26-26 जर घेतलं तुम्ही तर त्याच्यात डायअमोनियम फॉस्फेट आहे, पोटॅश पण आहे, थोडं मॅग्नेशियम येतं, ते सर्व तिन्ही घटक त्याला भेटून जातात.
हा. ओके. हा हा. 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 बरोबर आहे.
हा, आणि अधून मधून ह्युमिक सोडतो.
खरं तर किती आता हा Humic acid.
Humic ते मुळवा मुळवा साफ करतं, ते नवीन मुळवा फोडतो झाडाला.
बर, ते काय काय करतं? हम्म. बरोबर. हा हा. खरं तर आता एकूण आपण अगदी उत्पन्नावरती शेवटनं येत असताना काय उत्पन्न म्हणजे किती टनापर्यंत अपेक्षा धरली एकरामध्ये?
त्याला 6 लाख रुपये होईल सर.
6 लाख रुपये होत्याला ह्याच्यामध्ये.
हो, आणि खर्च याच्यातून जाईन आपला 2 लाख रुपये.
2 लाख रुपये खर्च.
हा,
किती दिवसात पैसे राहिले 4 लाख रुपये आता?
आता अजून तर समोर आला ना प्लॉट, तरी अजून 1 महिना आणि 1.5 महिना गेला समजून आपल्या याच्यात, 1.5 1.75 2 महिने, म्हणजे 3 महिन्यात आपल्याला इतकं उत्पन्न भेटतंय.
हा हा. बर बर. हम्म. 3 महिन्यात 4 लाख रुपये होत्यात म्हणजे.
हा, हो, त्यात असे रेट असले तर.
हा हा. बर.
आता ते तेजी मंदीवर आहे ना ते.
हम्म. पहिल्या तोड्यामध्ये काय किती झाला तुमचा, काय किती काय दर भेटला
त्यावेळेस भेटला 87-88 रुपये पहिला तर माल गेला त्यावेळेस 19 पोते होते.
पहिल्या तोड्याला? किती माल गेला? 19 पोते. काय पैसे झाले तेव्हा?
तेव्हा झालते आपले 1,14,300 काही रुपये.
बरं बरं. म्हणजे पहिला ठोका दणका चांगला भेटला होता.
हा हा, पहिला दणका चांगला झाला.
हा हा हा.
काय सांगता इतर शेतकरी जे मिरची पिकाकडे जे वळणार आहेत अजून, त्यांच्यासाठी काय एक सल्ला द्याल तुम्ही?
अशी जर व्हरायटी असली ना सर तर परवडती, कारण याला खर्च कमी आहे, तुम्हाला वॉटर सोलवर सोडायचं काम नाही आणि फवारण्या कमी कराव्या लागतात, तोडणीला सोपी, तोडणीला सोपी, कारण मजुरी कमी होती ना, त्याच्यामुळं याच्यात थोडा पैसा शिल्लक उरतो या व्हरायटीमुळं.
हा बर. हा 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 बरोबर. हम्म. बरोबर. हा हा हम्म.
हां, आणि त्या व्हरायटीत जर दुसरी व्हरायटी घेतली तुम्ही तर तोडायला गांधती, तोडायला गांधली म्हणजे मजुरी वाढली, मजुरी वाढली म्हणजे खर्च वाढला, असं नियोजन आहे.
हा हा बरोबर. इथे खर्च वाढला. बरोबर. हा हा बरोबर. आता खरं शेवट अगदी आपण जो सुरुवातीलाच प्रश्न घ्यायला पाहिजे होता, माती किती महत्वाची ह्याच्यामध्ये किंवा जमीन किती महत्वाची, जमिनीत ताकद असणे, सारखं तुम्ही तुमच्या तोंडात शब्द येतो की माझी जमिनीत ताकद आहे, ताकद आहे, किती महत्वाची आहे पिकामध्ये?
हो, लय लय महत्वाची, कारण याला आहे ना जितका उन्हाळ्यामध्ये हीट देता येईल आणि मिरची पेराच्या शेतामध्ये एकच माल घेतला गेला पाहिजे, एकच.
हा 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 एकच माल फक्त. हा हा बर.
आता मिरची निघली की याच्यात काहीच पेरायचं नाही, ज्या शेतात आपल्याला काही पेरायचं आहे एकच ओनली वन एक माल घ्यायचा आणि नंतर त्यात मिरची पेरायची, कारण त्याचं धूप होणं गरजेचं आहे, हा तपणं गरजेचं आहे, कारण त्यातले बुरशी काही जे अदर किडे राहतात ते वेस्टेज जाणारे जे किडे ते पण नाहीसे होतात.
हा हा बर. हा उन्हाळ्यात तळलं महत्वाचं आहे. हा बरोबर. हा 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 बरोबर.
आणि आपण लगेच माल घेतला, जमीन थंड राहते, मिरचीला थंड जमीन चालत नाही, जितकी तापलेली जमीन तितकी मिरची पॉवरफुल.
हम्म. हा हा बरोबर. हा हा म्हणजे माती तापली पाहिजे चांगली. हम्म. बरोबर. आणि प्रत्येक पिकाचं हे लॉजिक आहे थोडक्यात म्हणायला लागेल, कारण
हा हा हा. आणि आता काय झालं, लोक दोन दोन तीन तीन माल घेतात, नंतर मिरची घेतात, त्याच्यात काय होतं व्हायरस लवकर येतो.
हा हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हा
पण ज्यावेळेस आपण जमिनीला विश्रांती देईल तेच खरं तर महत्वाचं आहे.
हा,
खरं तर शेतकरी मित्रांनो हे सांगायचं आहे की जेवढी तुम्हाला व्हरायटी चांगली मजबूत त्या ठिकाणी बघता येईल किंवा मिळवता येईल तेवढा प्रयत्न करा, कारण तुमचा पुढचा होणारा खर्च, मिरची असेल, कलिंगड असेल, खरबूज असेल, प्रत्येक पिकामध्ये तुमचा पुढचा होणारा खर्च थांबतोय. शेतकऱ्यांना हे आता सांगण्यात येते की आर्डोर सीडची मिरा मिरची आपल्या शेतामध्ये लावून चांगलं उत्पन्न हा शेतकरी मिळवतोय. थोड्याच वेळापूर्वी महत्वाचा आणि मोठा कार्यक्रम या भागामध्ये अनेक शेतकऱ्यांनी देखील कौतुक यांच्या मिरचीचं केलं. जवळपास 500च्या आसपास शेतकरी या प्लॉटमध्ये व्हिजिटला आलते, कारण या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती मिरचीची लागवड केली जाते. तुम्ही जर या भागामध्ये जर आला आणि सर्वत्र जर बघितलं तर अनेक प्लॉट या ठिकाणी अनेक रोगानं, थ्रिप्स असेल, वेगवेगळ्या रोगामुळं, करप्या असेल, अशा वेगवेगळ्या कारणामुळं खरं तर प्लॉट अक्षरशः उद्ध्वस्त झालेत. नुसता प्लॉटच उद्ध्वस्त होत नाही तर त्यासोबत शेतकरी देखील या ठिकाणी या मिरचीमध्ये उद्ध्वस्त होतोय. खरं तर एक विचारायचं राहिलं की मिरची पिकातनं कधी नुकसान झालेलं ऐकलंय तुम्ही तुमच्या भागामध्ये?
नाही, मिरचीमध्ये नुकसान केव्हा होतं सर की संपूर्ण प्लॉट जर गेला त्यावेळेस, नाही तर काही ना काही तो देऊनच जातो, हा बरोबरीचा सामना होतो.
हा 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 बरोबर. बरोबर, इथे सामना सुटतोय. हा, त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण खर्च ज्या पटीत करतोय त्यापेक्षा कितीतरी पटीनं आपल्या उत्पन्न हे शेतकऱ्याला प्रत्येक अपेक्षित असतं. त्यामुळे ह्या व्हरायटी एवढी ताकदवान आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे की अगदी कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पन्न ह्या एकरामधून काढले, जवळपास 6 लाखांचं उत्पन्न आणि 2 लाखांचा खर्च जरी 3 महिन्यात 4 लाख रुपये जरी उत्पन्न झाले तरी पुरेसं आहे या मिरची पिकातून. आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला अजून काही मिरचीविषयी लागवड पाहिजे असेल तर आम्ही तुमचा या व्हिडिओसाठी एक नंबर कोपऱ्यामध्ये देतोय, त्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता आणि या मिरची पिकातील अधिक माहिती तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकताय. तुम्ही तुमच्या धावपळीतला अगदी आज कामं चालू होती, कार्यक्रम चालू आहे, पलीकडे लोक त्या ठिकाणी आले, ती एवढा महत्वाचा वेळ दिला आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. हो.